भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम सुरू झाला आहे. आज जिजाऊचे उमेदवार निलेश सांबरे उमेदवारी अर्ज दाखल करतायत. आपण स्वतः साक्षीदार होतात. काय जिजाऊबद्दल सांगा?
जिजाऊच्याबद्दल असं बोलायचं आहे की जिजाऊ जे आहे सामाजिक काम भरपूर प्रमाणे सामाजिक काम करतात. कारण हॉस्पिटल, लोकांना हॉस्पिटलला सुविधा फ्री देतात. त्याच्यानंतर लोकांना वह्या पुस्तकंसुद्धा या आपल्या ठाणा जिल्ह्यामध्ये ते वह्या पुस्तकंसुद्धा मुलांना फ्री वाटतात. त्याच्यानंतर त्यांचं चांगलं कार्य, सामाजिक जो कार्य आहे ते फार चांगल्या प्रकारे ते कार्य करत असतात.
आपल्याला काय विश्वास वाटतो, भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे विजय होणार का?
निलेश सांबरे विजय होणार, कारण निलेश सांबरेच्या पाठीमागं भरपूर लोक आहेत. निलेश सांबरे विजय होणार 100%.
जिजाऊ संघटनेचा, जिजाऊ संघटनेचा.
सांबरे साहेबांचा. सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सांबरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.